लहरी निसर्गाचा 39,000 शेतकऱ्यांना दगा. अवकाळीमुळे 22,000 हेक्टरवरील पिकांची नासाडी. संग्रामपूरमध्ये सर्वाधिक नुकसान. बळीराजा वेळोवेळी नैसर्गिक आपत्तीचा सामना करत असतानाच BULDHANA जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा लहरी निसर्गाने दगा दिलाय. अवकाळी पाऊस, वादळ आणि गारपिटीने रब्बी हंगामातील शेतकऱ्यांच्या हिरव्या स्वप्नांचा चुराडा केलाय. जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये निसर्ग कोपला असल्याने 21,768 हेक्टर क्षेत्रावरील गहू, हरभरा, कांदा, मका, ज्वारी, फळबागा, भाजीपाल्यांचे मोठे नुकसान झाले. या अवकाळी तडाख्यात जिल्ह्यातील 259 गावांमधील 31,510 शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले. BULDHANA, खामगाव, नांदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर, लोणार, देऊळगाव राजा तसेच सिंदखेड राजा तालुक्यांमध्ये झालेल्या नुकसानीचा प्राथमिक अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलाय. शासनाकडून मदत मिळाल्यावर शेतकऱ्यांना देण्यात येईल असेही कृषी अधीक्षकांनी सांगितले.
शेती विभागाच्या वतीनं शेतकरी बांधवांना असंही आवाहन करण्यात येत आहे की या काल परवाच्या पावसामुळं शेती पिकांचं, फळपिकांचं जे नुकसान झालेलं आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी ह्याची 72 तासाच्या आत सूचना द्यावी, अशा प्रकारच्या सूचनासुद्धा किंवा अशा प्रकारची विनंतीसुद्धा आपण शेतकरी बांधवांना केलेली आहे. आज आपणाच्या वतीनं सुद्धा मी असं आवाहन करतो की याच्यामध्ये शेतकरी मोबाईलच्या माध्यमातून crop insurance app, toll free number याद्वारे करू शकतो. टोल फ्री नंबर किंवा मोबाईल ॲपमध्ये जर कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तालुक्याची विमा कंपनीची ऑफिसेस किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांचं ऑफिस या ठिकाणी सुद्धा ऑफलाईन अर्ज शेतकरी बांधवांनी दाखल करावेत आणि ते दाखल करून घेऊन त्याच्यावर कार्यवाही करावी, अशा सूचनासुद्धा आपण विमा कंपनीला देतो.